नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही थोडे गोंधळला आहात ना? सांगते तुम्हाला सगळं. चला तर मंडळी, आम्ही निघालो आहोत परत एकदा ट्रिपला. कुठे ते तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला समजेलच. चिऊची मस्ती तर स्टेशनवर पोचायच्या आधीच सुरू झालेली. मॅडम मस्त बॅगवर बसून निघालेल्या. आमच्यासोबत चिऊची माऊ, मामा आणि आजू पण होती. ट्रेन सुटायला थोडा वेळ होता, तोपर्यंत बाबा आणि चिऊचा दंगा चालू झाला. आईची बॅग बघून मॅडमना सुद्धा बॅग हवी झाली. मग काय, माऊची बॅग अडकून चालू लागली. ट्रेनचा भोंगा वाजला आणि आम्ही सगळे आतमध्ये जायला निघालो. सामान आधीच आत ठेवून दिलेलं. चिऊला वाटलं मामा राहिला बाहेरच, म्हणून त्याला जोरात आवाज देत होती.
जोरात, अजून जोरात.
रात्रीचा प्रवास असल्याने सगळे झोपून गेले. सकाळी सगळेजण बाहेरचं सुंदर दृश्य बघायला एकत्र येऊन बसलेलो. ट्रेन थोडी लेटच झाली. प्लॅटफॉर्म पाहून तुम्ही ओळखलेच असेल आम्ही कुठे आलो आहोत. पटापट ट्रेनमधून उतरलो आणि निघालो घरच्या दिशेला. तर मंडळी, आम्ही आलो आहोत कोकणात, म्हणजे चिऊच्या मामाच्या गावी. तर मंडळी, या ट्रिपमध्ये अजून काय काय धमाल होणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजेलच. तर त्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. तोपर्यंत टाटा.